हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत पाचरल या ठिकाणी, पाचरल स्टॉप आहे त्या ठिकाणी, आणि आपण चाललो आहोत आंबडवे या गावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे मूळ गाव आहे त्या ठिकाणी चाललेलो आहोत. आज आहे 14 एप्रिल, तर आंबेडकरांची जयंती. तर आपण याच दिवशी आपण चाललो आहे आंबडवे या गावाला भेट देणार आहोत. ते तिथं गाव कसं आहे ते आपण पाहणार आहोत. आता मी जिथे उभा आहे हे पाचरल पाचरल हे गाव आहे, म्हणजे इथे स्टॉप आहे. हा रस्ता जातो आंबडवे गावाला, मंडणगडपासून जवळजवळ 10 किलोमीटर अंतरावरती. इथे बघाल तर बरीचशी रहदारी चालू आहे. इकडे रस्त्याचं काम आता आहे ना, हा जातो मंडणगडला रस्ता पुढे आणि हा इथून जातोय रस्ता आंबडवे या गावी. आता इथे या रस्त्याचं काम चालू झालेलं आहे. हा रस्ता आहे तो महाड ते आंबडवे हे रस्त्याचं काम चाललेलं आहे. आता बहुतेक थोडंफार झालेलं आहे मंडणगडपासून, अर्धं काम बाकी आहे. तर आपण आता जाऊया तिथे गावामध्ये आणि प्रत्यक्ष गाव कसं आहे ते बघूया. तर काही अंतर पुढे आल्यानंतरला हे पाचरल हे गाव लागतं. तर हे बघा, पोलिसांच्या गाड्या जात आहेत. तर हे आहे पाचरल गाव. तर हे पाचरल गाव आहे ते चिऱ्यांच्या खाणीसाठी खूप फेमस आहे. इथे मोठ्या प्रमाणात आहे. ते लाल चिरा आहे, फाडी, त्याच्या खाणी आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा हा चिरा. ह्या तिकडे बघाल तर तिकडे त्या खाणी दिसत आहेत त्या बाजूला. तर हे बघा सगळीकडे फाडी फाडी फाडी. हे पाचरल गाव. तर बघा अशा प्रकारे हा रस्ता बनतोय दोन पदरी. तर हा एका बाजूला आहे तो लेअर टाकून झालेला आहे. अशा प्रकारे उंच भाग होतोय दोन्ही बाजूनी. एक बाजूला त्यांनी मटेरियल टाकून ठेवलेलं आहे, इकडच्या बाजूला अजून बाकी आहे. तर बघा काही अंतर पुढे आल्यानंतरला इकडे येतो पंधेरी आणि इथून फाटा फुटतो, या बाजूला आंबडवेला जायचं आहे. तर हे बघा ST पण आलेली आहे, म्हाप्रळ पेवेकोण पंधेरी मंडणगड. तर हा इकडे जातो या बाजूला पंधेरी, आणि हा रस्ता गेला आहे तो आंबडवेला जातोय.
का बाबा?
हा यशीचा फोटो काढता.
हा हो, कुठे गेला होतात?
हा, पंधेरी.
अच्छा, आता कुठे जात आहे?
आता आंबवणार.
आंबावणे.
हो, गाडी गेली का इकडे?
गाडी गेली काही माहिती नाही मला. हो, मी पण आत्ताच आलो. तर इकडे आंबडवे आणि आंबडवेच्या पुढे पण आंबवणे, आंबवण म्हणून गाव आहे पुढे आणखी. तर जाऊया आपण आता. तर यांना सुद्धा आंबडवेला जायचं आहे. बघा, रिक्षा घेऊन आलेत. एवढा कडक ऊन पडलाय ना अक्षरशः. आता दुपारचे 12 वाजलेले आहेत, खूप ऊन आहे. तर पक्षी ओरडण्याचा आवाज येतो का? या झाडावरती पक्षी बसलेला आहे, आवाज आहे का? आणि व्हिडिओच्या खाली कमेंट्स करा की हा कोणता पक्षी आहे. तहसीलदार. तर आता गाडी गेली, त्यामध्ये मंडणगड तालुक्याचे तहसीलदार होते. तर ते बघा बानकोटची खाडी दिसते, सावित्री नदीचा परिसर आहे. तर तिकडे आणि इकडूनच या इकडे पुढे आंबडवे गाव आहे. आता जवळ आलं आहे, चला. तर फायनली आपण आंबडवेला पोचलेलो आहोत. आणि आंबडवे गाव इकडे बघा, इथं आल्यानंतरला सुरुवातीला अशा प्रकारे हे एंट्री आहे. इथे एक बोर्ड लावलेला आहे बघा, डॉक्टर बाबासाहेब भारतरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर खूप साऱ्या गाड्यांची रहदारी चालू आहे. तर या बाजूला आपल्याला स्मारकाकडे जाण्याचा रस्ता आहे, हा या बाजूला इकडे गेला आहे तो. तर जयंतीसाठी कुठेतरी माणस. दादा कुठून आलात? अच्छा अच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भगवान गौतम बुद्धांचा विजय असो.
बाबा तेरा नाम रहेगा. बाबा तेरा नाम रहेगा.
आंबडवे या ठिकाणी आपण साजरी करत आहोत, तरी आपल्या आदर्शांना या ठिकाणी वंदन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. सर्वांनी पंचांग प्रणामासाठी गुडघ्यावरती बसायचं आहे. पंचांग प्रणाम. बुद्धं धम्मं नमामि.
राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
तू कुळात भिकारी, आता आली या सरदारी, या गाडीत माडीत आबा शंकर मल्हारी. तू कुळात भिकारी, आता आली या सरदारी, या गाडीत माडीत आबा शंकर मल्हारी. दसरा उरूस करतो तुझ्या खेड्यात वाडीला, दसरा उरूस करतो तुझ्या खेड्यात वाडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? जय हिंद सर्वांना.
बरे आहेत का?
हो हो.
तुमचा एकदा मी इंटरव्ह्यू ऐकला होता, एका चॅनलला तुम्ही दिला होता, माहिती दिली होती गावाबद्दल.
काय नाव?
विनय महाडिक.
हा, युट्यूबर आहे.
हां हां हां, यूट्यूबवर जाऊ द्या. बरे आहेत ना बाबा?
हो हो.
तर हे बघा, हे स्मारक आहे. आज जयंतीच्या दिवशी बरीचशी लोक आहेत. तर हे बघा, इथे अशा प्रकारे एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवनपट अशा प्रकारे एका बोर्डवरती दिलेलं आहे. इथे बाहेर विविध प्रकारचे पुस्तकं ठेवलेले आहेत.
ज्येष्ठांनी या ठिकाणी गृहीत करतो, ग्रहण करतो आणि आपण सर्वांनी मला या ठिकाणी आपण आमच्या मंडळाला, आमच्या संघटनांना सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करून मी पुन्हा एकदा मला अध्यक्ष सूचना अनुमोदन करून पुढील कार्यक्रम आपण विस्तारपणे सुरू करूया.
तर मी हे एक पुस्तक घेतोय आता, शेअर बाजारातून पैसे कसे कमवावे. त्याबद्दल मला बेसिक माहिती आहे, परंतु थोडंसं आणखी माहिती मिळवण्यासाठी एक पुस्तक घेतोय. विविध प्रकारचे इथे पुस्तकं आहेत, तर हे पुस्तक घेऊया. तुम्ही इथे भेट दिली तर नक्की पुस्तकं घ्या. आंबेडकरांना पुस्तकांचा खूप छंद होता, तर
जय भीम.
धन्यवाद.
अशा प्रकारे इथे भेट दिल्यानंतर एकतरी पुस्तक घेऊन गेलं पाहिजे आणि काहीतरी नॉलेज घेतलं पाहिजे.
आपण या आपल्या सर्वांचं या.
दादा, हे पुस्तक बघा.
तर अशा प्रकारे आज इथे जयंती आहे ती साजरी केली जाते. तर बरीचशी लोक आहेत तिथे आलेले आहेत. तर आपण थोडंसं गावात फिरूया, इथे आलोय तर गाव बघूया कशा प्रकारे आहे. ज्या ठिकाणी स्मारक आहे त्या ठिकाणीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे घर होतं. तर त्या ठिकाणी स्मारक बांधण्यात आलेलं आहे. एक टॉवर आहे BSNLचा, रेंज कुठली आहे का माहीत नाही, कोणती BSNL किंवा जिओ असेल. त्या बाजूला पूर्ण डोंगराची रांग आहे आणि थोडंसं आहे सपाटावरती, त्या बाजूला तिकडे खाडी आहे. तर जरा गावात जाऊन बघूया. बाबा कुठले, ह्याच गावातील का? अच्छा, मारुती भागोजी काप. तर त्यांना विचारूया. बाबा काय सांगाल एकंदरीत तुम्ही आंबेडकरांचं गाव?
खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकर या गावामध्ये मूळ गाव यांचं, त्या गावामध्ये मी जन्मलो हे आम्ही भाग्य समजतो.
हा हा हा, अगदी अगदी
कारण कारण एवढा विश्वविख्यात तो हा संविधानाचा कार्यकर्ता, संविधान करता तो या आम्हाला जगामध्ये आमच्या गावाचं नाव प्रसिद्ध झालं त्यांच्यामुळे.
अगदी
आणि त्यांनी त्या जगाला दाखवून दिलं की शिक्षणाचं महत्त्व काय.
बरोबर, अगदी.
आणि त्यांनी हे करत असताना सर्वसाधारण लोकांना त्यांचा हक्क कसा मिळेल त्यासाठी जे जे त्यांनी प्रयत्न केले ते कुणीही करू शकत नाही. हे युगामध्ये असं परत जन्माला येणारा व्यक्ती होणार नाही. आणि त्यांनी जे जे कष्ट केलेले ते त्यांनी अभ्यास जो केला त्यांना त्याचं तोड नाही, कारण <clears throat> त्याला शाळेमध्ये सुद्धा घेतलं नाही.
अगदी. बरोबर.
त्यांनी दिव्याखाली, रोडच्या दिव्याखाली अभ्यास केला आणि ते लोकांना दाखवून दिलं की बाबा जे आपण अभ्यास करतो, शिक्षण घेतो, त्याचं किती महत्त्व पटवून दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळेच, ह्या संविधानामुळेच हे प्रत्येकाला नागरिकत्व त्याच्यामुळेच, संविधानामुळेच मिळालं आणि मतदानाचा हक्कसुद्धा संविधानामुळेच मिळाला.
आपलं मंडणगड हे तालुका म्हटला तर मागास समजला जातो.
त्या आंबडगावात सुविधा नाहीत. आता कुठे रोड होतोय, तो पूर्ण होतोय ते पण आम्हाला काही कल्पना नाही त्याची. एक बाजूने होते, एक बाजूने धुळा खात आहे.
हा, हो, तेच आता मी येताना बघितलं.
लोकांना किती त्याच्यामध्ये अपघात झालेले आहेत हे कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही.
हम्म.
त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि जे ह्या भागामध्ये कारण सृष्टी सौंदर्य मस्त ह्या गावाला दिलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे बाबासाहेबांच्या ज्या जो कर्तृत्व केलं आहे त्या कर्तृत्वाला साजेसता इथे का हे झालेलं नाही, सुविधा झालेल्या नाहीत. कारण काय, जे बाहेरून लोक जे येतात, ते पर्यटक येतात, त्यांच्यासाठी सुविधा काही झालेल्या नाहीत.
हा, अगदी अगदी, कोणत्याच सुविधा नाही दिसत आहेत.
कारण सुविधा नाहीत.
सगळं सांगतं घरघर पाणी, घरघर पाणी, हे काही केलेलं नाही अजूनपर्यंत. आता लोक पाण्यावाचून आता मे महिना सुरू झाला, लोकांना पाणी मिळत नाही. घर पाणी, घरघर नळ, पण काही त्याच्यामध्ये अजून झालेलं नाही.
हम्म.
तसंच पडून आहे सगळं, फक्त कागदावरचे घोडे नाचतायत, बाकी काही केलेलं नाही.
ओके.
गव्हर्नमेंटने ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हा जगामध्ये रत्नागिरी जिल्हा, तालुका मंडणगड हे बाबासाहेबांच्या ह्याच्या नावामुळं प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्याच्याकडे लोक दुर्लक्ष करतायत.
हम्म. अगदी.
हे जे मेन जे लोक आहेत कुठले ह्या अधिकारावर बसलेले आहेत ते त्यांच्या दुर्लक्ष आहे. म्हणून जेव्हा 14 एप्रिल असो, 6 डिसेंबर असो, त्या वेळेला फक्त येतात, परत काही त्याच्याकडे लक्ष देत नाही.
हम्म.
तर त्यांनी लक्ष द्यावं हीच आमच्या ग्रामस्थांची सगळ्यांची इच्छा आहे की कमीत कमी त्या लोकांना, इथल्या लोकांना <clears throat> कुठल्याही सुविधा नाहीत त्या पूर्ण व्हाव्या.
अच्छा, आता तुम्ही म्हटलात गावामध्ये एकूण किती लोकसंख्या आहे आणि किती घरं आहेत, पण किती वाड्या वगैरे आहेत?
हां, आमच्या वाड्या आहेत कुणबीवाडी आणि बौद्धवाडी अशा दोन वाड्या आहेत.
अच्छा. हां.
त्याच्यामध्ये 84 घरं आहेत,
अच्छा, बौद्धवाडीमध्ये किती घरं आहेत?
35 आहेत आणि वरती 56 घरं आहेत.
अच्छा. कुणबी 56 घरं आहेत.
अशी ते 84 टोटल घरं आहेत.
ओके.
पण त्याच्यातून मला वाटतं काहीतरी 261 लोकसंख्या आहे.
हम्म. लोकसंख्या गावामध्ये एक आता शाळा, प्राथमिक शाळेमध्ये किती पोरं आहेत?
पण प्राथमिक शाळेमध्ये 11 मुलं आहेत.
11. किती, पहिली ते पाचवी?
हां, 2 हां, पहिली ते चौथी आणि हायस्कूल आहे 5वी ते 10वीपर्यंत.
पहिली ते चौथीपर्यंत 11. अच्छा.
मॉडेल कॉलेज आहे ते 13वीपासून 15वीपर्यंत आहे.
हां. अच्छा, BMS वगैरे तिथे कोर्स.
BMS वगैरे आहे, BMS, IT.
या बाजूला आहे ते, या वरच्या बाजूला आहे ते कुणबीवाडी येते आणि या खालच्या बाजूला ही बौद्धवाडी, हे आंबडवे ST stand. तर बघा अशा प्रकारे हे गाव आहे. आपण जरा गावामध्ये आणखी जाऊन फिरूया, कोणी लोक भेटली तर त्यांच्याशी बोलूया. आज इकडे बरेचशा गाड्या वगैरे दिसत आहेत, कारण आज आहे जयंती म्हणून. बाबा पण आता तिकडेच चाललेत. मित्रांनो, आज जयंती आहे, त्यामुळे इथे गावातील सर्व जी लोक आहेत ती त्या स्मारकामध्ये तिथे आलेली आहेत, जमा झालेली आहेत. त्यामुळे असं एक स्पेसिफिक आपण एका व्यक्तीला घेऊन त्याचा इंटरव्ह्यू घेऊन माहिती विचारायला जमलं नाही तसं, तर मी थोडक्यात माहिती सांगतो की या ज्या ठिकाणी आंबेडकरांचं जे स्मारक उभा केलेलं आहे त्या ठिकाणी 11 बाय 15चं आंबेडकरांचे एक छोटं घर होतं आणि त्या ठिकाणी हे मोठंसं स्मारक आता तयार करण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षी आताचे राष्ट्रपती रामनाथ कोविंद तर यांनी सुद्धा या गावाला भेट दिलेली होती आणि त्यानंतरला हा इथे येण्यासाठी जो रस्ता आहे तो आता होत आहे. तर ज्या प्रकारे आंबेडकरांचं गाव म्हणून या गावाचा विकास व्हायला पाहिजे होता तर तेवढा विकास हा झालेला नाही. तर आपण हे एक प्रकारे आपलं राजकीय अपयश म्हणू शकतो की त्याकडे एवढा मोठा माणूस आणि यांचं गाव आपल्या तालुक्यात असून सुद्धा या गावाचा, या परिसराचा विकास हवा तेवढा झाला नाही. तर ही एक शोकांतिका आहे. तर इथल्या राजकारण्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि नक्कीच या तालुक्याचा कशाप्रकारे विकास होईल. इथली मेन समस्या म्हणजे इथे शिक्षणाच्या सोयी सुविधा नाही, नोकरीच्या संधी नाही आहेत. त्यामुळे इथे लोकं आहेत, ती बरीचशी लोकं आहेत ती गाव सोडून मुंबईला जात आहेत. तर या गावाची सुद्धा तीच परिस्थिती आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि गावातील लोक गावामध्ये कशा प्रकारे राहतील यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तर मित्रांनो, आंबेडकर हे एकूण 14 भावंडं होती, त्यापैकी 6 भावंडे हे जगली, त्यापैकी शेवटचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आंबेडकरांचे आजोबा आणि वडील हे सुद्धा सैन्यामध्ये होते आणि सुभेदार या पदावरून रिटायर झाल्यानंतरला ते आपल्या गावी आले. तरला मग दापोली या ठिकाणी कॅम्पमध्ये राहू लागले. तर सुभेदार पदावरून रिटायर झाल्यानंतरला त्यांना मंथली आहे ती 50 रुपये पेन्शन मिळत होती. तर कुटुंब मोठं असल्यामुळे ते 50 रुपये आहेत ते त्यांना काही पुरत नव्हते. त्यामुळे त्यानंतर मग सातारा या ठिकाणी PWD या विभागात आंबेडकरांचे जे वडील आहेत त्यांनी कामगार आहेत त्यांना त्यांची नोंद ठेवणं, त्यांचा पगार देणं हे जे काम होतं ते स्वीकारलं आणि आंबेडकरसुद्धा मग शिक्षणासाठी तिकडेच गेले. तर तिथला एक प्रसंग मी सांगतो की ज्यावेळी आंबेडकर हे शाळेमध्ये जायचे आणि त्यावेळी मग आंबेडकरांना शाळेच्या बाहेर म्हणजे वर्गामध्ये बसवलं जायचं नाही, त्यांना वर्गाच्या बाहेर बसवलं जायचं. परंतु एक दिवशी काय झालं की शिक्षकांनी फळ्यावरती गणित सोडवायला दिलं, तर ते गणित आहे ते त्या वर्गात बसलेल्या विद्यार्थ्यांना सोडवता येत नव्हतं. मात्र तेच गणित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इझिली सोडत होते. आणि जेव्हा त्यांनी सांगितलं की सर मी हे गणित सोडवू का, तर त्यांना नंतरला ते गणित सोडवायला देण्यात आलं आणि ते इझिली आंबेडकरांनी सोडवलं. तर नंतरला मग शिक्षकांनी त्यांना जाणून घेतलं की अशा प्रकारे हा मुलगा कोणी साधंसुद्धा नाही आहे, तर एक कठीण कठीण गणित ते अगदी इझिली काही मिनिटामध्ये ते सोडत होते. तर असे काही प्रसंग आहेत. आणि आंबेडकरांचे 2 नंबरचे भाऊ जे आनंदराव यांचं लग्न आहे ते या गावामध्ये या ज्यांचं घर होतं त्या ठिकाणी झालेलं आहे. तर त्यावेळची एक घटना म्हणजे गावामध्ये सर्व सर्व त्यांची माणसं आहेत ती गावामध्ये इकडे घराकडे आलेली, लग्नाची सर्व रेलचेल चालू होती, सर्व मंडळी आहे ती धावपळीत होती. मात्र जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे छोटे होते त्यावेळी आणि त्यांना वाचनाचा एवढा छंद होता की ते दुसरं कोणतंही काम असत ते विसरून जात. आणि ज्या दिवशी लग्न होतं त्या दिवशीसुद्धा आंबेडकर एक पुस्तक घेऊन गावाच्या बाहेर कुठेतरी एका झाडाखाली जाऊन बसले होते. इकडे काय चाललंय हे त्यांच्याकडे त्यांचं लक्षच नव्हतं. आणि इकडे लग्नाला जायची तयारी सुरू झाली.
नवरा घरातून निघायची तयारी झाली, मात्र आंबेडकर हे कुठे दिसेनात. आणि मग नंतरला सर्व चौकशी झाली की गेले कुठे, तर मग गावातील एका बाई आहे ती म्हणजे रानामध्ये गेलेली होती, त्यांनी सांगितलं की मी तिकडे त्या झाडाखाली बघितलं त्यांना काय पुस्तक घेऊन वाचताना. तर बघा अशा प्रकारे जे काही आपल्या घरातला महत्त्वाचा जो समारंभ आहे ते सुद्धा विसरून वाचनामध्ये दंग होणार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर यांच्याकडून आपण नक्कीच काहीतरी बोध घेतला पाहिजे. आपण सुद्धा अशा प्रकारे वाचनाचा छंद लावून ज्ञान मिळवलं पाहिजे. तर या गावामध्ये आतासुद्धा आंबेडकर यांचे जे नातेवाईक आहेत तर त्यांच्या नावावरती आनंदराव आंबेडकर तर हे नातू आहे, त्यांच्या नावावरती जवळजवळ 6-6.5 एकर जमीन या गावामध्ये आहे. तर तुम्हाला माहिती असेल की आंबेडकरांचं जे आडनाव आहे ते पहिल्यांदा सपकाळ होते. या गावातील जे आता ही जे घरं आहे त्यांचंसुद्धा नाव सपकाळच होतं, परंतु आता त्यांनी चेंज केलेलं आहे. ती स्टोरी तुम्हाला माहिती असेलच, तर मी थोडक्यात सांगतो की जेव्हा आंबेडकर हे सातारा या ठिकाणी शाळेमध्ये घातलं तेव्हा त्यावेळी ते आपल्याकडे पूर्वी प्रथा होती की ज्या गाव असेल त्या गावावरून आडनाव असायचं, तर आंबडवे तर म्हणून आडनाव हे आंबडवेकर अशा प्रकारे तिथे त्या शाळेमध्ये नोंद केली. तर तिथले जे शिक्षक होते ते त्यांना ते नाव आहे ते वाचायला आंबडवेकर, आंबवडेकर, तर अशा प्रकारे खूप असं मोठं किंवा थोडंसं वाटायचं, कचकट वाटायचं. तर मग त्यांनी बाबासाहेबांना सांगितलं की तुमच्या पालकांना जरा बोलवा शाळेमध्ये. तर तशा प्रकारे त्यांनी शाळेमध्ये बोलावलं आणि शाळेमध्ये आल्यानंतर त्यांनी त्यांना विचारलं, रामजी त्यांचे वडील त्यांना विचारलं की बाबा तुमचं आडनाव आहे ते आंबडवेकर आहे, तर ते जरा उच्चारायला आणि खूप मोठंच आहे, तर आपण ते जरा छोटं करूया का, आंबडवेकरचं आंबेडकर करूया का. तर अशा प्रकारे मग त्यांनी म्हटलं ठीक आहे, आंबेडकर करूया. मग त्या प्रकारे हे नाव आहे ते आंबेडकर झालं. आणि आता या गावातील जे स्थानिक लोक आहेत सपकाळ, तर त्यांनीसुद्धा त्यांचं नाव आहे ते आंबेडकर अशा प्रकारे चेंज करून घेतलेलं आहे. तर अशी ही कहाणी आहे. तर इथे आल्यानंतरला खूप छान वाटलं. आज इथे बरीचशी लोकं या गावामध्ये आजूबाजूच्या परिसरातील इथे आलेले आहेत. आणि आज जी जयंती साजरी होते ती शासकीय म्हणजे शासनाद्वारे ही जयंती साजरी होते. इथे आता तुम्ही बघितलं जाताना आपल्याला येताना बरेचसे काही लोकं भेटले. तर इथे मी येण्याच्या अगोदर उदय सामंत आणि पालकमंत्री रत्नागिरी जिल्ह्याचे उदय सामंत आणि आमदार योगेशदादा कदम हे इथे आलेले होते. तर ते आपण थोडंसं लेट झालो. मी सुद्धा शाळेमध्ये गेलो होतो, कारण का शाळेमध्ये सुद्धा आम्ही आंबेडकर जयंती साजरी केली. शाळेमध्ये मुलांची भाषणं, आमची भाषणं झाली. त्यानंतरला मी इकडे आलो. तो कार्यक्रम, शाळेतला कार्यक्रम आहे तो आटपून मी इकडे आलेलो आहे, त्यामुळे थोडंसं लेट झालं. आता जवळजवळ दुपारचा 1 वाजलेला आहे, खूप कडक ऊन आहे. तर खूप छान वाटलं. मी सुद्धा पहिल्यांदाच या गावाला भेट दिलेली आहे. ॲक्च्युली कसं आहे, आमचं गावसुद्धा या तालुक्यामधील, परंतु या गावामध्ये येणं जाणं होत नाही, कारण का आमचं जाणं हे तालुक्याच्या ठिकाणी असतं मंडणगड. परंतु हे गाव आहे ते खूप म्हणजे आतल्या बाजूला आहे, इकडे कोणतेच प्रकारचं येणं जाणं आमचं होत नाही. परंतु खास या बाजूला येऊ आपण या गावाला भेट देण्यासाठी तरच येणं होतं. पहिल्यांदाच या गावामध्ये आलो आहे, तर नक्कीच तुम्हीसुद्धा या गावाला भेट द्या, खूप छान वाटलं मला. तर या ठिकाणी या गावाला विविध पर्यटक भेट देतात. तर ज्या प्रमाणात इथे हे पर्यटनाचं गाव होऊ शकतं त्या प्रकारे त्या प्रमाणात हे तेवढं डेव्हलप झालेलं नाही. इथे येण्याचा रस्ता नाही आहे, त्यामुळे तर आता इथे रस्ता होतोय, तर ही एक चांगली गोष्ट आहे. आणि मित्रांनो, खूप वर्षापूर्वी म्हणजे 1965मध्ये अमेरिकेतील एक विद्यार्थिनी जी PhD करत होत्या आणि त्यांचा PhDचा विषय होता तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रिलेटेड होता. आणि त्यांनी त्या आंबेडकरांबद्दल खूप सारं सर्व सर्च केलं, कुठे शिक्षण घेतलं, कशा प्रकारे ते राहिले, त्या त्या ठिकाणी त्यांनी भेट दिली. परंतु आंबेडकर हे मूळ त्यांचं गाव कोणतं, तर हे ते शोधण्यासाठी 1965मध्ये अमेरिकन विद्यार्थी एलिनार झेलियट या विद्यार्थिनी अमेरिकेतील, तर त्या या गावामध्ये आल्या होत्या 1965मध्ये. आणि त्यावेळी इथे येण्यासाठी रस्तासुद्धा नव्हता. ज्या ठिकाणी आपण पाचरळ फाट्यावरती उतरलो तिथून पायवाट होती, ते 9 ते 10 किलोमीटरचं अंतर आहे, त्या चालत या गावामध्ये आल्या आणि त्यावेळी त्यांनी इथे प्रत्यक्ष या गावाला भेट दिली होती. आणि अशा प्रकारे त्यांनी त्यांचा जो PhDचा विषय आहे तर ते त्यांनी त्यावरती पूर्णपणे रिसर्च केला होता. तर हे एक आठवण आहे, ते सांगितली जाते. तर खूप छान अशा प्रकारे हे गाव आहे. इकडचा जो निसर्ग आहे खूप छान आहे, इकडे झाडं वगैरे. परंतु आता इकडे काय झालं आहे की आपल्याकडे सगळ्याच ठिकाणी की आता आपल्याकडे जागा आहे त्या लोकं विकायला लागले आहेत. ज्या स्थानिक आपल्या गावातल्या लोकांच्या जागा आहेत त्या आपल्या हातून आता जात आहेत. बाहेरचे परकी म्हणजे कोण, बाहेरच्या शहरातील लोक इथे येऊन जागा घेत आहेत. आपण मात्र गाव सोडून मुंबईला जातोय. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आपल्या ज्या जागा आहेत त्या आपल्या ताब्यामध्येच राहिल्या पाहिजे. तर हे एक मला तुम्हाला सांगणं आहे. तुम्हाला काय वाटतं ते या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट्स करा. हो ना, यात हे कुठेतरी थांबलं पाहिजे की नाही. तर आज मित्रांनो ही आंबेडकरांची 133वी जयंती, तर या निमित्त आपण प्रत्येकाने जे आंबेडकरांनी विचार सांगितले ते सर्व आपण मनामध्ये आपण घेऊया आणि आपण त्या प्रमाणे वागण्याचा नक्की प्रयत्न करूया, तरच ही आंबेडकर जयंती साजरी केल्याचं म्हणजे एक सफल होईल. तर पुन्हा एकदा सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना आंबेडकर जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मी स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.